नवरात्रीच्या ह्या मंगल प्रसंगी माझा ऑनर होत असताना मला माझ्या बालपणाच्या मेमरीज डोळ्यासमोर ॲक्च्युली उभ्या राहिल्या. लहानपणी आई आम्हाला चौघांनाही दादरला घेऊन जायची शॉपिंगला. मला आजही आठवते त्या हॉकर्सचे कलरफुल डिस्प्लेज, गजबजलेल्या स्ट्रीट्स आणि तो खास माहोल. आणि ह्या सगळ्यात मात्र एक नाव नेहमीच उठून दिसायचं, वामन हरी पेठे. Waman Hari Pethe Jewellers. Actually माझ्या वेडिंगची ज्वेलरीसुद्धा आम्ही पेठेंकडूनच घेतली. ते आजही तितक्याच तेजाने चमकतात, कारण त्यात फक्त प्युरिटी ऑफ गोल्ड नाही, तर आमच्या फॅमिलीचे इमोशन्स आणि I think महाराष्ट्राचे ट्रेडिशन्स आहेत. आणि आयुष्याने एक सुंदरच टर्न घेतला. माझी पहिली I V F baby दादरमधल्या जोडप्यांना लाभली. That memory will always remain special. आजही मी नव्या पेरेंट्सना सांगते, तुमच्या बेबीसाठी छोटे बँगल्स किंवा अँकलेट्स किंवा पैंजण घ्यायला दादरला जा. आणि अनेकदा मला वाटतं ते थेट वामन हरी पेठे ज्वेलर्सकडे जातात. माझ्यासाठी दादर आणि वामन हरी पेठे हे फक्त शॉपिंगचे ठिकाण नाही, ते trust, tradition and celebration of family बॉन्ड्सचे actual प्रतीक आहे. ह्या नवरात्रीच्या मुहूर्तावर त्यांचं दादर शोरूम पुन्हा एक इनोव्हेटिव्ह पद्धतीने आपल्यासमोर येते. त्यांना मी मनापासून बेस्ट विशेस सांगते.